विधानसभा निवडणुकीसाठी आपण भाजपाकडे तिकीट मागू, ते मिळालं नाही तर आपण अपक्ष म्हणून निवडणूक लढवू, मात्र कोणत्याही परिस्थितीत आपण माघार घेणार नाही असा पवित्रा श्रीशैल हत्तुरे यांनी घेतला.
श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा श्रीशैल हत्तुरे यांनी आगामी विधानसभा लढवण्यासाठी रणशिंग फुंकलंय. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडे तिकिटाची मागणी करणार आहे. जर भाजपनं तिकीट नाकारल्यास आपण अपक्ष लढणार आहोत. गत विधानसभा निवडणुकीवेळी आपण अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता. भाजपातील पक्षश्रेष्ठीकडून आदेश आल्यानं आपण त्यांना आदेश शिरसावंद्य मानून उमेदवारी पाठीमागे घेतली होती. त्यावेळी आपण भाजपा वरिष्ठांनी केलेल्या विनंतीस मान देऊन उमेदवारी मागे घेतली आहे. त्यामुळे यंदा आपण भाजपाकडे दक्षिण विधानसभेसाठी उमेदवारी मागणार आहोत. भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी यंदा तरी मला न्याय द्यावा अशी अपेक्षा हत्तुरे यांनी व्यक्त केली. जर भाजपकडून आपल्या उमेदवारीचा विचार झाला नाही तर निश्चितच आपण विधानसभेच्या मैदानात अपक्ष म्हणून उतरू असा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
सोलापूरमधून मी इच्छुक आहे. दोन हजार एकोणीसमध्ये मी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला होता. त्यावेळेस बी जे पी पक्षाकडून माझा मुलगा नगरसेवक, बी जे पीचा नगरसेवक असल्यामुळे बी जे पी श्रेष्ठीकडून मला फॉर्म काढून घ्या म्हणून असं आदेश आला. मग त्यांचं आदेशाचं पालन करून मी त्यावेळेला मी स्वतः उमेदवारी अर्ज काढलेला. तर तिकीट जर नाही मिळाला मला, मी पहिला पक्षाकडं मागणी करणार आहे. जर बी जे पीकडून तिकीट जर नाही मिळाला तर ह्या वेळेला मी अपक्ष म्हणून फॉर्म भरणार आहे आणि कदापि मी माघार घेणार नाही.
यंदा कोणाचाही कितीही जरी दबाव आला तरी आपण यावेळी दबावाला न जुमानता विधानसभा लढणार आहोत. गत विधानसभा निवडणुकीवेळी आपण उमेदवारी पाठीमागे घेतल्यानं कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर नाराज आहेत. मी देखील नाराज झालो आहे. श्री बसवेश्वर प्रतिष्ठानच्या माध्यमातून दक्षिण सोलापूर मतदारसंघात आपण कार्यकर्त्यांचं जाळं विणलंय. उमेदवारी दाखल करण्याआधी सर्व कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते मंडळी यांच्याशी चर्चा करून त्यांचा आशीर्वाद घेऊनच आपण दक्षिण विधानसभा लढू असं श्रीशैल हत्तुरे यांनी म्हटलेलं आहे.